नमस्कार, रामकृष्ण हरी. मुलांचे घडावे संस्कार सुसंस्कारित जीवन, त्यासाठी मुलांवर व्हावे संस्कार, म्हणून आपल्या मुलांनी करावे नियमित बालसंस्कार शिबिर. तर प्रत्येक मूल आपलं सुसंस्कारित व्हावं, जीवनात काहीतरी त्यांनी करावं, आपलं यशस्वी जीवन जगावं, यासाठी संस्काराची गरज असते. आणि या संस्काराची जडणघडण बालमनावर करण्यासाठी महाराष्ट्रातील पहिले छत्रपती शिवाजी महाराज मंदिराचे प्रणेते डॉक्टर ह ब प कैलासवासी निचिते आणि त्यांच्याच संकल्पनेतील या यशस्वी जीवनाचं मार्गदर्शनासाठी विद्यार्थी जीवनात पाषाणे तालुका शहापूर येथे स्थापन केलेल्या वारकरी तत्त्वज्ञान विद्यापीठात दिनांक पंचवीस मे ते एकतीस मे या कालावधीमध्ये बालसंस्कार शिबिर संपन्न होत आहे. तरी सर्व पालकांना आग्रहाने विनंती, नम्र आव्हान आहे की आपण आपल्या प्रत्येक पाल्याला, आपल्या मुलांना भविष्यात आपलं जीवन यशस्वी करण्यासाठी, जीवनात प्रगती करण्यासाठी आणि उत्तम चांगल्या प्रकारे जीवन जगण्यासाठी आपण आपल्या पाल्यांना या सुसंस्कार शिबिरात पाठवावे असे मी आपणास नम्र आवाहन करतो. धन्यवाद.